स्वतंत्र आज रामभूमीच्या आपल्या सर्वांना वेगवेगळ्या शुभेच्छा दिली आपण सर्वजण आज या राम मंदिरामध्ये महायुतीचे उमेदवार माननीय शिवदत्ता आनंदराव पाटील यांच्या गावगुतीच्या सवयच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी दिलेल्या आपल्या सर्वांना माहिती आहे त्याच त्या मंदिरात आपण अयोध्ये मध्ये राम मंदिर साकारायचं होत पाचशे वर्षा लोकांनी राम मंदिर झालं गेल्या दोन महिन्यात ते सर्व करत असताना लोक सगळे निवडणूक आदरणीय काम करताना अगदी पंधरा वर्ष पाहिलं लोकसभेमध्ये कस काम करायचं आणि लोकसभेचे इलेक्शन यावरून सगळ्यांना सांगतो की देशाचं इलेक्शन आहे देशाचं नेतृत्व कशा देश आपला कसा काय पाहिजे देशाचं नेतृत्व कसं असलं पाहिजे आणि म्हणून भांडण न करता आपण देशाचा विचार केला पाहिजे आपण सुरक्षित असो देश सुरक्षित असो तर आपण सुरक्षित राहिला पाहिजे याबाबत सगळ्यांचा

सातत्यानं लोकांमध्ये जाऊन लोकांचे सर्वसामान्य माणसाचे दुःख ऐकून त्यांच्या व्यथा ऐकून त्यांना न्याय देण्याचं काम करायचं त्या ठिकाणी आणि म्हणून अशा पाच वर्षामध्ये आपण पाहिलं की लोकांना काय मिळलं काय झालं ते आम्ही नाही परंतु प्रत्येक माणसाला त्याचा विचार केला पाहिजे आणि त्या विचाराच्या दृष्टी आपण आपण योग्य तो ह्या देशाचं नेतृत्व कापट म्हणजे मोदींना देत असताना दादाला या ठिकाणी आपल्याला विजय करायचं विजय करायचा दादा गावठी झाली गावठी पुरणामध्ये ठिकाणी जावं लागलं पण त्याचा कोणी आपला प्रकार केलाय या करा का आम्ही सरळ येतो पर्यंत सगळे गावठीला तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही त्या ठिकाणी सन्मानित केलं मग त्याचा जर काही फायदा केला असता चुकीच्या पद्धतीने घ्यावा लागतात तर जागा लागू केल्याशिवाय

ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा